जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की.
भारत माता की वंदे वंदे.
श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीराम. भारत माता की, भारत माता की वंदे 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 जय श्रीराम, जय श्रीराम.
समर्थ. आज हे हजारो म्हणजे कोट कोट्यावधी लोकांचं जे एक श्रद्धास्थान आहे, त्याच्यावर त्यांच्यावर जे त्यांनी जी टीका ज्या खालच्या पातळीवर जाऊन केलेली आहे, त्या ज्ञानेश महाराव त्या एक धिक्कार आमचं सगळ्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्यांचा धिक्कार करत आहे. आणि त्या ठिकाणी शरद पवारांच्या सारखे मातबर नेते उपस्थित असताना त्यांना वाटलं नाही की ज्या मा- ज्ञानेश महाराव सारख्या माणसाला इथं रोखलं पाहिजे किंवा तेही सुद्धा त्या अ, ब- बोलण्याला त्यांचा मुख गिळून हे खतपाणी घातलं जाते. तर अशा व्यक्तींचा सगळ्या संघटनांच्या वतीनं आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं धिक्कार करत आहे आम्ही.
शरद पवारांचा.
नुकतंच काय वाशीमध्ये मंबाजी ब्रिगेड या दळिंद्री संघटनेचं एक अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये संघटनेचं होतं पण संघटनेचा विषय लांब राहिला आणि त्या आपल्या हिंदू देवदेवतांचा अपमानाला सुरुवात झाली. तर प्रभू रामचंद्रांचा अपमान केला, सीता मातेचा केला आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा. आज या हिंदुस्थानामध्ये अखंड हिंदू समाज हा स्वामींना पुजतोय. मला प्रश्न पडतोय की त्याच व्यासपीठावरती आमचे छत्रपती घराण्याचे राजे बसलेले, त्याचबरोबर त्या ठिकाणी शरद पवार महाराष्ट्राचे बडे नेते. मला ह्या नेत्यावरती प्रश्न पडतोय. मी शरद पवारांना थेट आव्हान करतोय की त्यांना प्रश्न विचारतोय की शरद पवार आपण महाराष्ट्राचे नेते आहात की पाकिस्तान बांगलादेशचे नेते आहात, हे तुम्ही आता महाराष्ट्राला सांगणं गरजेचं आहे. आणि जे जे काही लोक त्या मतदानाच्या माध्यमातून यांना सत्तेवर येतात त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण नक्की मतदान कोणाला करतोय. आणि लक्षात ठेवा, ज्या ज्ञानेश महार या महाराव या ज्ञानेश महारावने जे काही वक्तव्य केलं, या ज्ञानेश महा- महारावला देखील मी आव्हान करतो की महाराव, तुझ्यात जर दम असेल तर तू फक्त सातारमध्ये स्वामींच्या वेशभूषेवरती कपड्यावर तुझा काय आक्षेप घेतलाय, तुला शब्द देतो, तू ज्यावेळेस सातारमध्ये पाऊल ठेवशील तुझ्या अंगावरती कुठल्याही प्रकारचा एक कपडा ठेवणार नाही आणि तर आणि तरच मी स्वतःला हिंदू म्हणून सांगेन. एवढं सांगतो, तुझ्या बुडात जर दम असेल तर फक्त आणि फक्त आमच्या सातारच्या गादीमध्ये, या सातारा राजधानीमध्ये पाय ठेव. आणि या सर्वांचा आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं या सातारामध्ये धिक्कार करतो, निषेध करतो. आणि याही पुढे अगदी असं जर चालू राहिलं तर यापुढे शरद पवार देखील सातारामध्ये येऊन देणार नाही. त्या शरद पवारांच्या स्टेजवरती जाऊन आम्हाला जो काही धिंगाणा घालायचा आहे त्यासाठी मी स्वतः एकटा जाऊन हे करू शकतो. मी हिंदू आहे आणि हिंदू म्हणून अभिमानाने जगेन आणि मरेन एवढंच सांगेन. धन्यवाद.
अध्यक्ष
आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये महाराव यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज एकत्र जमला आहे. त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा महाराव हे वक्तव्य करत होते, म्हणजे स्वामी समर्थांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, सीतामय्याच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्यावेळेला त्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार साहेब, त्याच
साहेब म्हणू नका, साहेब म्हणू नका.
शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते दात काढत होते. मला तर असं वाटतंय की सनातन हिंदू धर्मातली ही तीन माकडं नाहीच आहेत. सनातन हिंदू धर्माच्या विरोधात कायम गरळ ओकणारी ही तीन माकडं आहेत. येणाऱ्या काळामध्ये सकल हिंदू समाज तसेच सनातन हिंदू धर्म यांना कधीही माफ करणार नाही. ज्या पद्धतीनं स्वामी समर्थांचा यांनी अपमान केला आहे, स्वामी समर्थांचे भक्तगण कोट्यावधी आहेत, सर्व भक्तगण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. कराड असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, यामध्ये पण स्वामी समर्थांचे साधक भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात मोर्चे काढून याचा निषेध व्यक्त करतीलच, परंतु भविष्य काळात यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारची वक्तव्य जी आहेत ती हिंदू समाज, हिंदू धर्म सहन करणार नाही. या विभागामध्ये जर हे लोक आली तर शंभर टक्के यांच्यावर शेणफेक हे होणारच आहे. आणि जो राम महाराव आहे त्याचे तर शंभर टक्के कपडे फाडल्याशिवाय सनातन हिंदू धर्म गप बसणार नाही. का तर आमच्या देवदेवतांची विटंबना असेल किंवा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य ही लोक करत आहेत. एका साईडला जर तुम्ही बघितलं, शरद पवार हा जातो त्या लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन येतो आणि इकडच्या साईडला जेव्हा रामराव चुकीची वक्तव्य देवदेवतांबद्दल करत असतो त्यावेळेला व्यासपीठावर बसून दात काढत ही लोक बसलेली असतात. त्यामुळे सकल हिंदू समाजाला सर्व विनंती करू इच्छितो, यांची जागा आपल्याला दाखवली पाहिजे आणि आपण यांची जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. या शरद पवारचं करायचं काय? सनातन हिंदू धर्म की.
शरद पवाराचं
अधिवेशन आणि या अधिवेशनामध्ये कोल्हापूरचे महाराज उपस्थित होते आणि शरद पवारही उपस्थित होते. या उप यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश महारामखोर याने जे वक्तव्य केले देवदेवतांच्या बद्दल, हे हिंदू समाज कधीही सहन करणार नाही. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे. जय.
ही काही ही नास्तिक लोकांची जत्रा भरली होती असं मी म्हणेन. आणि त्या जत्रेमध्ये या लोकांनी जो काही तमाशा मांडला होता तिथं जे मी म्हणेन तमासगीरच बसले होते. कारण जर हिंदू असते, एक जरी तिथं हिंदू असता उपस्थित तर हिंदू माता भगिनींविषयी असं बोलण्याची त्यांना काही गरजच वाटली नसती. आज सीतामाईला आम्ही दैवत मानतो, तिच्याबद्दल काय बरं लोकतोय हे याची सुद्धा ज्यांना भान राहत नाही, अशा एकाही माणसाला आम्ही साताऱ्यात येऊ देणार नाही. शरद पवार असो, शाहू महाराज असो आणि अन्यथा कुणीही असो, आम्ही त्यांना रास्ता रोको करणारच.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शरद पवार मुर्दाबाद.